बघा कुर्ल्यावाली मंडळी आणि हो त्यांचो मोठो मॅनेजर हा.
सारे ग म प ध नि सा.
हे कसे आले हा? मस्त ना? तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज ना एकतीस डिसेंबर तर झाला, आता दोन हजार पंचवीस संपला आणि आता डायरेक्ट दोन हजार सव्वीस येला. तर आज ना पार्टी करूचो विषय असा. तर आज कुर्ले आला म्हणजे विकत बघूचे होते पण विकत काय भेटलेत नाही. तर गेला चौघजण आकड्यावर आणि हलाव कुर्ले आणि पडेल कॅन्टीनसून जाऊन डायरेक्ट ह्या आला आपले काय ते पराठे म्हणतात ते आलाव आणि आपले पुरे करूचो विषय. आणि आमचे दोन मेंबर इले हा, तर एक मेंबर इलो असा आमचो मेन आणि आपण कसा कॅशियर, यांचे पैसे बिशे जमा करूनचे मी करणार. काय रे चुली गी. तर चला लास्ट पोत व्हिडिओ बघा, ज्या मजा आहेत. तर ह्या बघा पार्ट्याचा बहुतेक काम अर्धा अर्धा करतात पोरत. ह्यो आमचो असा मेन. तर आता चुलीचं काम चालू असा आणि बाकीचे गेलेत कामारत. ते संध्याकाळी तुमका दाखवतोय किती मंडळी आहे ती. आणि आमचे दोघ जण झाडू मंत्री. अरे मला धोंडे पण तकडे बसर ह्या वयत नाही होत, कसले झाडू मारणार.
बाबा मेला दळो मरा दळो मेला उकनात तो खचलो.
अरे बाबा माकाटा काळोख पड असो. छंब्या काहीतरी पार्टीविषयी दोन शब्द बोल.
सारे ग म प ध नि सा.
तर ही बघा पार्टीची तयारी चालू असा. तर मधुरा जरा पार्टीची माहिती सांग.
हे असं
नाही वडे वडे
आणि याला तळई सोडायचं आहे.
कामा फक्त तिघाच जण करतात, बाकी सगळे अशीच.
ए थोड्याच वेळात जाणार कढईत.
हे आमचं
मी पण काहीतरी काम करते रे, असं दाखव.
आणि आम्ही फक्त कसे सांगू, असा करा तसा करा.
नमस्कार मित्रांनो,
ताटा बिटा आपटा चांगली टाकल्या एकामेकाच्या. आणि ह्यो आमचा बंडो बघा कॅरेक्टर.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही वडे करत आहोत. वडे नाही, सॉरी.
हा बंड्या बंड्या बोल. तर करू घेतला नाही आणि ही बघा मंडळी
अशी नाही भेटत ती.
आणि ह्यो त्यांचो मॅनेजर. अकडे आग बीग पेटून आपलो बसलो हा. आणि कुर्ले तकडे हत
कुर्ले पण दाखव थोडंसं.
आणि ह्याच्यात पराठे. हे बघा
कुर्ले पण दाखवायला म्हणजे कसली पार्टी आहे ती पण.
हे बघा ह्याच्यात पराठे हत. तरी एका पॅकेजात सोळा असतात आणि पाकिटा पाच हत.
पार्टी करते का आधी ते करतो. थांब जरा हात पुढे मध्ये थांब.
हे बघा कुर्ल्यावाली मंडळी आणि हो त्यांचो मोठो मॅनेजर हा, कुर्ले सांगणार आणि सगळे बच्चा पार्टीच होत. आणि हे बघा टोपभर कुर्ले होत, लाल लाल. आणि इकडे याच्यात पिशवीत घाण टाकूची असा कॅरेक्टर इलो असा आमचो.
थांब भाकरी
काय या भाकरी वाटत
याची कर याची कर पहिले याची कर याची याची
काय काय या म्हणजे
नाणे
लावून तू फेकून दे की.
टावेल उजन पीठ पीठ उंदराची दुसरी बहीण.
गोई चपाती कशी
पीठ आयता पीठी
बाबा हा मेफक का लाव मेफक.
पराठा
पराठे आलेले
थांब थांब काढ थांब काढून दाखव थांब.
चौकन येत गोल नाही येत. आणि हा, काढून दाखव.
आधी फोडूची लागात
थोडीशी तसं नाही भद्रा ये आकडे
हा, ठेव चल.
ताटली घेऊन
माहिती काय आणला ना
ठेवू काय?
तर पहिलो पराठो
हा
त्या काय झाडं आणलं ना त्याच्यातच ठेव.
आमचो जाता तव्यारा.
हा विचार ठेव.
टेबल तुका तुका समज.
तो काय गेलो हा
हे बाबा मधुरा, असे कागद पटकन काढायचे.
कागद काढलं ना एकच रे का
एक काढलं. हा हे बघ, ह्याच्यात तेल टाकलं, उलट लगेच परत.
एक आगी दोन होते.
हा तेल घे.
ह्याच्यात तेल टाकू
हा त्या हय हय बस.
तेल टाक येत कळण्याच्या.
टेबल हलो कोण गेलो तो?
हिनी तेल कसा जाय?
हय रो हय रो हय रो पटकन थांबा, दाखवतो तुका मी. तेल टाक, तेल लाव, हा, त्या चमच्यात लाव तेल.
अरे ह्या हो तर हे भाऊ,
हा लाव लगेच तेल आणि उलटो परत त्याका.
तर ह्या काय तर आपण नवीनच ट्राय करता.
तेल पहिलं खाली लावू का तेल?
तो किती रे मग हान
अरे पहिलो मेले लावू कर
अरे थांब जरा, एवढा धीरा. अरे तो भाजो हवा ना जरा असो लगेच कसा का आता
चिकाटलो तो चिकाटलो तो तेल नाही लावलं रे तू.
अरे चिकटलो पहिला खाली तेल लावू का वा?
आता तो काढ, बाजूकच काढ आणि तो चु- चुलीवर ठेवतो.
तेल टाका नंतर.
तो हवंच लागता नाही ते.
चल पहिलो. हा
तो बघ. हा बघ काय केलं तो कुस्कर कुस.
तो काढून टाक काढून टाक चल.
तेल लावू लागत रे पहिला
हा, फ- हा टाकायचीच होता ते.
लगेच मधुरा, लगेच.
मुद्रा धर बघ मुद्रा धर.
हे बघ
तर ही बघा दुसरीकडे ती पण स्पेशल पुऱ्यांका. आणि ह्या फाटा बघा केवढा.
बघ
हे चला हे लवकर पटापट. याकडे काय
पराठे
पराठे.
पराठे हे कधी काय आम्ही काय कधी केलेले नाही.
हा ते पराठे.
हे बघा.
This is the बल्लेबाज. तरी म्हणतोय कमी कशी तुझी.
काय तर ते मयंक आहे आमचो
आणि ह्या बघा आमचा खोळा बनायला.
खय मयंक
सोलता.
एका दाखवलं तुम्ही ते.
तर अकडे ना ताळाबोडी लाव लिंबुआ आणू लाव अंकिताची ना ते झाडा याक लिंबुवाचा थंय लाव. तर कसा लिंबुवाशिवाय मजा नाही. आणि कांदो पण कापूचो आणि बाकीची तयारी काय ते करतात. आपण कसा कुर्ल्यान गेलेले म्हणून आपण सांगलेलाच होता आपण काय त्यांच्यात ते जाणार नाही म्हणून आपण कसं डायरेक्ट व्हिडिओ करायचो आणि गप बसायचं. आणि आम्ही हो केटाने खेळावतो ते घेऊन इलोय लिंबुवा काढू. ते काय दोघ जण काय बाकीची काय येणार नाहीत म्हणून दोघ जणच इलाव. तर चला लिंबुवा घेऊन जाऊया डायरेक्ट वर. ही लिंबुवात ना बारकी ही ती घेऊन जाऊया. तर ही धायक तरी पुरती.
पटापट काढूया आणि नंतर का वर जाऊन बघूया किती तयारी झाली आहे ती त्यांची. चला बघा साफ करून झाले असत कुर्ले आणि बारीक पेंदे आहेत. आणि हा बघा लाल लाल लाख लाख. आणि हे बघा अकडे मांजरा बोकना होतं तकडे आणि हे आता घाण टाकूच्या अकडे वर. आणि थोड्या टायमात आता रांदूक पण घेऊया. आणि ही बाकीची मंडळी केटा खेळत केटाने खेळतात आणि बाकीची मंडळी तकड्या. ही बघा, हे बघा नात करते काय विषयच हाड असा हकडे. आणि हे बघा पुरे.
नमस्कार मंडळी, मी जागृती गाडी.
हा आणि ही बघा वडे तळणारी आणि याकडे काय पराठे,
पराठे, मधुराई पराठे.
ए पारस, मराठी म्हण, मराठी म्हण.
हा हे काय म्हटलंय मराठीने पराठे.
पराठे खायला या.
आणि हे बघा हे अशा आयटम बरोबर बोलतात, म्हणजे का आयटम बिटम काय कळत नाही. अशा पार्टी दिवशी ना आयटम बघायची नाही. आणि एका का थंडी भरली आहेत.
माझ्या डोळ्यात बघा.
ही बघा लिंबू कापून घेऊया आणि कांदे आणि कोथिंबीर. चाकूक एवढी धार आहे ना, कांदो असो असो कापता लगेच. दुसरी चाकू दी. चाकू
खया तीच विचारतो खया अकडेच ही बघ, ती बघ.
ही बघ, ही बघ.
ए, थांब, मी पण येते. गोसालू.
तर आमच्या जागूकडे काम दिलेला असा तांबाटो कापूक आणि कोथमीर आणि ही लिंबू आणि कांदो मी कापलाय आणि ती जराशी लिंबू आहोत ती रवून दे तशीच.
कुणी या दिला
आणि आमचे पुरे काय अजून संपत नाही आहेत. हे बघ किती आहेत अजून. हे पीठ बघा आणि तेवढं घमेल भरून बहुतेक झाले तर पुरे, तरी अजून हत. आणि पराठेवाले काय अजून संपत नाहीत. हे बघा पराठे आणि जास्त नाही लास्ट पाकिट हा बघा.
थंडी
हा झाला. हा fast fast fast.
A few moments later.
तर कुर्ल्याच्या रशाक सुरुवात झालेली असा. तेल टाकला ना मोदी नाया
मोदी हा मोदी मोदी तुझ्या थाना ना एवढी एवढी पानं आण जा, गरम मसाल्याची, लवकर जा.
ह्याची
जा. फोंडी पडले फोंडे गायब.
ही आला लसूण पेस्ट
कांदा नाही हा त्याची जागा तांबा टाका,
आणि तेल पण मस्त चांगला तापला. आणि आपलं तांबाटो कांदो आणि आणि हे बघा अकडे बार बीर लावूचे प्रोग्राम चालू असं.
दोघे टाका. हा मध्ये सांगा का.
भाजून दे जरा इथे.
हम्म.
हा, काय टेन्शन घेऊ नको, माझ्याच तुका तू जाणार, तुका काय होऊन घाम होणार नाही, तू घाबरू नको.
कोकम खाला.
घे चल. कवडी तुका. हा ते.
खरो माल अकडे असा कुर्ल्यांचो.
हम्म. चला चल, मा- मी रांधतोय, हे बघ कुर्ले रांधतोय मी.
कुर्ल्याची बहीण
तिखट आणि ही कोकमा
ठीक आहे, ठेव मग.
हा
आणि
कोथिंबीर.
कोथिंबीर या.
फोन करतोय तुका. हा बोल.
गोवात
हॅलो, माका दिसता वांगे.
आणि कुर्ले रांधणारे आहोत फक्त दोघ जण आणि बघणारा पब्लिक बघा किती हा.
हा हा, बघतोय बघतोय, काय काय एक मी घरी
वांगे दिसते
हा बोल.
हा सगळा बघणारा पब्लिक हा.
हा हा, होय होय.
हा, माका मिरची दिसली हा येता.
हम्म.
वाटप कशा.
नको नको. तडको द्या वरती राजू, तडको दे वरती.
ढवळ वाटप ढवळ. आमची रेसिपी वेगळी असा.
भरणी वेगळी हो.
हॅलो.
राजू, जरासा तेल टाक.
हम्म, बोल. थांब जरा. बोल. थांब जरा जरा, जेवण जेवण दाख.
राजू, करपाचा माहीत आहे.
नाही करत ना.
तेल मला जास्त टाकू गं.
बस, जरा टाक, जरा टाक तेल.
थोडा टाक हा. बस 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 झाला.
बस बस राजू, बस. राजू, लगेच पाणी टाक ह्याचा, कुर्ल्याचा कुर्ल्याचा पाणी टाक.
वर टाक.
एवढेच मसाला टाकलं.
टाकला.
अरे आई ठेव, खरं टाकलं.
हातात हातात त्याच्या कसलं तरी मसालो हा राजूच्या.
टाकलंय मी तू.
टाकलं.
एवढेच सगळं टाकलं.
सगळं ना, थोडंसं टाकलं.
तर पूर्ण टाक.
हा बस, रांडे तिखट आहे तो, मरती पोरा हाय होय का. सगळं टाक, सगळं टाक, चल.
टाक पुरव टाक.
टाक टाक, सगळं टाक.
आता बघल्याशिवाय कशा मग वर टाकू होय.
टाक पुरव टाक.
हम्म, थांब थांब राजू, थांब राजू.
कडीला.
बेकार तो, एकदम डेंजर आहे, बाहेरचो तो मेल्या. तो इथं तो इथं तो.
बस ये बस.
पार सगळं.
हा बघ.
बा बाबा. आता कड पण इलो हा चांगलो, फक्त कुर्ले टाकूचे आहेत बुतूत आणि जरा रसो पातळ ठेवूचो हा.
पूर्ण टाक. तडको मारा वरती दाखव.
बाई बाई.
थांबा हॅलो.
वत रे.
चल मी तुका उद्या कॉल करतो. चल.
हो बघा कसलो इलो हा खतरनाक.
चडको बसलाय चडका.
चल चल चल.
सावध होता अंगार उडू.
सावकाश हो.
सावध हो गडी, सावध हो.
सावकाश हो.
आणि कुर्ले गेले असं टोपात.
ढवळ रे.
ह्याच्याकडे चमचो आहे.
ए पाणी वत तू.
त्या हाय हांडोबर पाणी होत. का ना हांडोबर भाई.
पाणी वत. पाणी वत.
लवकर वत,
धर वत.
पाणी वत.
लवकर वत, लवकर वत.
वत मी.
तू तू वत, तू वत, व्हिडिओ करतो.
सावकाश वत.
पुरो तो भरो गवा.
वतूचा नाही
बस ना.
हा
कशा एवढा
पुरणार
नाही बस झाला.
पुरात ना,
बस झाला.
बस ना, मग चल झाकण ठेव आता, रसो शिजवून दे, जास्त काय टाइम लागणार नाही.
बस झाला.
आणि वडे पण आमचे बहुतेक झाले असत. वड्यावाली सगळी गेली घरी, ताटली अनुक.
चल चल चल, बाय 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 बाय.
आणि हे बघा ताटली घेऊन इले. खय जवळच नाही हो. अरे हो बघा पाणी भरू किलो आकड्या.
भरणे बुच काय
भरण्याचा बुद्धी रे त्याच्याकडे.
हा बा
दाखव परत.
अगं मी कमी झाला असला तर एवढा एवढा टाका.
ते आपापली भांडी राजू खायची कोणते ते धुवून दे आमच्या या आईकडे दे.
काय
मोदी आमच्या घरच्या मिठाची भरणी आण. हा धावत जा धावत मिठाची भरणी. हा
जाऊ घेऊन ये.
मग आड झाला ना तर त्याचा पर्याय नाही, पण आईनी झाला तर त्याचा पर्याय आहे.
पेंदे नंतर
सांग कुर्ल्याची उसळ कशी झाली आहे?
अरे पण
अरे हसू नको.
आणि वतला ते आहे.
अरे पेंदे काय सगळं संपलं.
ही दुसरी पंगत.
हा जरा थांबा. हाय बी म्हणू नको.
अरे भुकेले आहेत ती.
नाही अजून, हाय बी खाय.
आमचं बरोबर नाही ना, पटापट वाढीत नाही.
हा होय थांब. वा, थांब जरा, नंतर नंतर थांब जरा.
तो बाजूला काढ.
हे कशी आली हा? मस्त ना?
टाकले तुझ्या मी.
थांब जरा, तकडं थांब ते पहिले.
जा फक्त मी बघतोय.
तर ही बघा बाकीची मंडळी चौक जण वाढपिया. आणि तो बघा आमच्या पंक्तीत आमच्या पंक्तीत बसलेलो अजून नाही उठत हा.
बारा बारा
तरी अजून त्या काय एक पावाची लादी हवीच हा.
बुडी बघ.
तर चला आता जरा झोप घेऊया. पार्टी संपली असा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही.